हे बघा, आम्ही पावटा तोडतोय. जिथं जिथं सापडेल तिथलं तिथलं तोडायचा. आमच्या तात्यांना आवडतो उकडून खायला झालं तर हिरव्या हिरव्या शेंगा. हाय, हॅलो, नमस्कार. Twins Power मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही आलोय आज आमच्या शेताला. बऱ्याच दिवसानंतर शेताला आलोय. मस्त वाटतंय एकदम, ऊन आहे छान. पप्पा चाललेत आमच्या पुढं पुढं. देवांशला व्हिडिओ घ्यायचा होता. काय रे?
हो.
हा, व्हिडिओ घेतो व्हिडिओ घेतो म्हटलं घे. आता बघू आपण पावटा आलाय की नाही. तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हा, चला आता इकडं दाखव की शेत दाखव इकडं.
लहान गाडी कुठे
अण्णा पण आलेत आमचे, आहे की नाही? चला.
अलीकडे पलीकडे असं का? वस्ती टाकलं की त्या गोऱ्या आहे ना मध्ये.
मी आता शेतात आलोय.
हा हा हा.
हम्म
दाखवतो शेत.
देवांश सावकाश या बेटा,
चल ग तू.
काय पत्री कुठून आणली
हळू उतर रे. ओ ह्याला धरा.
उतरन ना हळूहळू.
नाही नाही, दगडावर पाय परत. आईंना धरा, सावकाश उतरा आई.
नको येईन ना.
बसत बसतच उतरा. द्या त्याच्याकडे पिशवी, देवांशकडे द्या.
हे आजी.
चला मी येते, चला मी येते. देवांशकडे पिशवी द्या म्हणलं.
आता बघ माझी आहे.
जय
पाल्यावर दसरा तो पाला आहे ना.
हळू हळू.
येते आजी.
हम्म.
हम्म नीट ये म्हणतोय.
हम्म.
हा म्हणतो फुलावरच आहे.
हा
जाऊन येऊन कसं
बघा. हम्म
जाऊन येऊन रस्ता पळायला. हे गवत गवत
हे थांब देवांश. आणि हे बघा बांधाचा पावटा.
पावटा आलाय पण पण हा?
फुलं आलीत, पावटा आलाय, पण दाणे नाही भरले.
हा? हा? काय म्हणते?
गेला माग बघा, त्याला म्हणलं थांब तरी गेला. अय हिरो बघतोय पप्पा काय बघतात ते बघ.
तशी बारीक बारीक आहे अजून.
बारीक बारीक आलाय.
अजून नाही हे नाही का हो?
लवकर नाही ना आपण पेरला.
नाही नाही, अजून फुलं नाही, फुलंच आहेत तेवढी, अजून नाही.
गेल्या वेळेस आपण लवकर पेरलं होतं ना. हा,
तसं नसतं ते, त्याला येतो यायचं तेव्हाच येतो.
आपण नाही का नाही
अजून पंधरा दिवस तरी लागतील हाय ना हो?
आपण ते हे तर
होय आई, अजून पंधरा दिवस तरी लागतील.
आईला म्हणते का ताईला म्हणते?
दोघींना म्हणते, आधी ताई म्हणले मग आई म्हणले.
नाही आलाय पावटा चांगला आहे.
आलाय की हे काय इकडं आलाय अगं भरपूर.
हाय का बघा की शेंगांना हात लावून.
हे बघ मावा पडलाय.
मावा पडलाय मावा, हात लावून बघा की
नाही भरायचं आज.
भरायचं आहे ना.
आणि इकडं ताई.
काय बघत
ताई काय करताय तुम्ही? तुम्ही काय करताय?
शेंगा शेंगा जोरात लागल्या त्या बघते.
बघा हो का इकडे ह्याच्या आहेत वाटतं.
हा कवळे आहेत अगं, निवार नाही झाले.
हा कवळ्या आहेत. काल आम्हाला दिलं होतं बाई त्या एका शेजारच्या बाईनी. उकडल्या तर ते त्यांच्या गावाकडचं, पण ते उकडल्या पण एकानी नाही खाल्ल्या.
तिकडनं आणल्या शेंगा अरे देवा,
मीच एकटी किती खाऊन खाणार, किलो भर दिल त्या.
माझ्याकडे द्यायच्या पाठवून मग.
मग आता काय करता?
ते आपल्यासारख्यालाच आवडते, ह्यांना काय नाही त्यातलं.
मग मग मीच एकटी खाती.
मला पण लय आवडते,
ए देवांश ये.
मला आणि दिदूला, पल्लवीला पण आवडते. तर हा ते आवडत असतील.
हा तिला पण आवडत असतील ना आता, तिला माहिती आहे तर मग काय.
हे पोरे
घेतलं तर या पावसात तर दोन तीन वेळा गावात काढले.
हम्म.
शी आजी टोचन पायाला,
बघा आमच्या आता पावटा आहे का नाही, नाही भर झालेला कवळाच आहे.
आजी टोचन पायाला.
आईला ना का जाऊ म्हणतोय.
नाही ना, बघ
आहे का?
ये इकडं.
नाही बघ
नाही ना, नाही अजून कवळा आहे ना.
कवळा आहे. तिथं बघ बरं.
नाही ते कवळेच आहेत मोठे मोठे कवळच. हा
पिवळा पडलाय राव, पिवळा कसं काय पडला?
मावा पाडलेले.
माव्यानी आलाय रगड आहे ना आई?
हम्म.
नाही का इकडं आहे की
बघ कुठे
त्याच्यात हो का त्या- दादा दे आजीकडे दे. लय कवळ्या आहे इथलं नका घेऊ.
नाही, निबर निबर घेतली
बघा हा आमचा पावटा.
आहे पण आहे पण कवळा आहे बा.
पावटा आलाय भरपूर पण कवळ्या कवळ्या शेंगा. आई हो का इथं थोडा भरीव आहे बघा बरं काढण्यासारखं आहे का. इथं या देवांश इकडे ये पटकन. बघा बरं इथं हो का इथलं इथं पुढं हो का.
आजी हे बघ हे.
हम्म.
ए ये पटकन, हात नको घालू कुठे. हो का हो का इथं हात लावून तर बघा ती दाण्यांना तिथल्या पुढच्या.
कवळं आहे, कवळं आहे.
हम्म त्या बघा बरं घाट.
नाही लई कवळं आहे.
मग जाऊ द्या, तेच म्हणलं काढण्यासारखं तुम्हाला कळत.
नाही कवळं लई आहे.
दादा ये चल, दादा राहिला आमचा माग. दादा ये. चला बाप्पा शेताला, चला बाप्पा शेताला, नुसती घाई.
तो कालच मला म्हणतो होता
इथं बघ पिवळा पडलाय. ह्याच्यात निदान आहेत तरी.
पण मी काढतो
काढ काढ त्या तिन्ही शेंगा चांगल्या भरल्यात भरल्यात काढ. पिवळ्या पडल्यात भरल्यात त्या.
शेताला यायचं काय नाही वाटत ते बी आता म्हणतो ते दोन तीन पडलं ना
हे पण काढू ना.
हम्म.
नकोच म्हणतात मला.
तर आम्ही आलोय शेताला आणि तिकडं
हम्म. चालेल. चालेल.
आणि हे काय भरलेत की
हम्म.
आणि इकडं आजी करते आणि तिकडं मम्मी करते. मम्मी इकडे बघ.
हम्म, बघते नाही बघा शेंगा गावरान
हम्म, yok.
मावा पण पडलाय. हो का किती चांगले आहे, काय काय आहेत कुठं तरी. धरा एका आलोय तर एका भाजीचं तरी सापडलं तरी. आणि हे बघा आम्ही पावटा तोडतोय, जिथं जिथं सापडेल तिथलं तिथलं तोडायचा. आमच्या तात्यांना आवडतो उकडून खायला झालं तरी हिरव्या हिरव्या शेंगा. दाणे दाखवते कसं आहे. हा गावरान तो गावरान. वा आई तोडतायत तिकडं, देवांश आमचा जमलाय कामाचं आहे आमच्या घरी.
काय म्हण
हे आपण दोन वर्ष केलं ना.
बघा आता ताई वाटाणा तोडतायत, देवांश आमचा. ताई वाटाणा खा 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 म्हणतात. पिल्ल्या काय करतोय घरी? पिल्ल्याला आणायचं की वाटाणा खायला?
आई बळबळ फसून आलोय.
आणि मग तुम्ही फसून आले पोराला.
नाद लागला होता. पल्लवीला म्हणलं त्याला तिकडच बोलव.
कुठे आहे हो ताई मटार?
हा
कुठे आहे? हे घे एक शेंग, तर तिथली पुढची जात भरलेली घे पण.
तिकडे कुठं अशी कुठं आहे ते बघ.
हे बघ इथं, हे बघ
हे बघ ह्याच्यात बाळा.
ताई, हा कसला पाला घेतलाय तुम्ही?
अगं उपटून टाकते गवत.
नाही नाही ह्यातला हा ना,
तो वय तो मावरीची भाजी आहे ती. हा मी कशाच्या भाज्या खाते बघ.
नाही चांगलीच असती ना, पौष्टिक. नुसती सुकी ना आपली, सुकी करायला चिरून ना.
हम्म? हा
दादा हे बघ, हे बघ अशी शेंगी हे बघ, गोड असती गोड वाटाण्याची. ये बाळा
त्याला म्हणलं नाही काय गमेलत पण आहे थोडं तोडलेले.
नको तोडून खाण्यात मजा आहे ना.
तेव्हा तिथून सापडते ना बाळा, तेव्हा तिकडनं.
ये रे अय गेला.
तेव्हा तिथं आहे तो. तेव्हा तिथं पुढं
हा आता इथं क्या तुम्ही नाही तोडलं इथल्या? तोडायचं नाही इथल्या तुम्हाला. धरा हो का भरल्यात भाजीला होतील ना.
त्याला दे खायला,
हो का
छान लागते अगं तुला.
हम्म गोड एकदम.
बरं बघ तुला भाजी.
तर चला आता आम्ही शेतातून चाललो पुन्हा गावात, वाडीत चाललोय. देवांश कुठे रे? देवांच्या सारखं चल घरी चल घरी, सगळीकडे यायची घाई घाई.
वाडी
काय रे अय बच्चा, हा
वाडी घरी वाडी वाडीत चाललोय घरात.
वाडी
वाडीत चाललाय साफसफाईला है ना?
आता जाणार आहे
नाही आता सायकल चालव.
सायकल.
तू सायकल चालवणार का म्हणलंच. देवांश बघ आला, जॅकी आला.
हे बघ ए पैसे आधी असा कधी जरी लांब बोलून तसं असा
हे बघ देवांशने तुला बिस्किट आणलंय. जॅकी खा, अरे इकडे टाक, खा जॅकी, खा खा खा.
स्पष्ट बघ त्यांची तयारी कशी काय सुद्धा करू
आता जॅकीला आवडतं का पार्ले? आवडतंय.
नाही, बाकी काय आपलं काय
जॅकी खा खा, जॅकी खा खा, खाताय रे, खाऊ दे खाऊ दे.
त्याच्या ते पोरग्याच्या वय म्हणून जर आपण
देवांशने आले आल्या सायकल काढली आमच्या बाहेर.
त्याची आई सुद्धा नाही.
खाऊ दे बाळा त्याला.
काय होते की मग
इकडे मोकळ्या जागेत खायला घाल, एवढ्या अडचणीत.
फ्लॅट आहे करून टाक.
इक- तिकडे टाक बाळा, आणि हळू टाक, वरनं नको टाकू, खाली ठेव.
ते त्यांनी फोडायला गेल्याबरोबर
पोरगी काही जर शाळेत गेलं काही करते, काही करू शकतो.
निसटलंय.
ते खा की,
एकदम खेडेगावात काय करू शकतो?
ते खा की.
अरे खाईल तू टाक, त्याला भूकच लागली. छान वाटतंय.
बारकी किती पोरगी लागणार.
झाडं सगळीच झाली सुकली.
लग्न लय हुशार होतं साडेसहाला पण. हम्म.
अहो थंडीची लेटच असतात, मुहूर्त लेट.
हा ना.
हे बघा तुळस आणि आंब्याचं झाड. हा
अरे सुद्धा गरम गरम जेवण आणते.
खुर्ची आण नाही.
जा की घरातून आण खुर्ची, जा.
आपण ऑर्डर दिलं की गरम गरम जेवण आणते तीन दिवस.
बघा की छान वाटतंय आता मस्त बाहेर बसायला.
नाही, जेवण त्यांचं ते कार्यातच बनवलेलं होतं.
होय.
हम्म. ताटावरच आणलेलं.